नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण धनसंख्या आणि ऋणपूर्णांक संख्या यांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा, नेमकं चिन्ह कोणतं वापरायचं असतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण धन आणि ऋणपूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते पाहिलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनसंख्या आणि ऋणपूर्णांक संख्या यांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा, नेमकं चिन्ह कोणतं वापरायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, जे रूल्स बेरीज आणि वजाबाकीला होते तेच रूल्स याला पण आहेत. तर बघा, नेमकं पूर्णांक संख्या म्हणजे काय, तर पूर्णांक संख्येलाच आपण धनसंख्या, ऋणसंख्या आणि त्यामध्ये शून्य असतो याला आपण पूर्णांक संख्या असे म्हणतो. बघा, आता एक संख्या रेषा आहे इथं काढलेली आणि या संख्या रेषेवर इथं सेंटरला झिरो असतो, सेंटरला झिरो असतो आणि इकडं आणि इकडं 1 2 3 4 5 अशा संख्या असतात. यापुढे कितीही संख्या यांना आपण धनसंख्या म्हणतो आणि इकडे ज्या संख्या असतात मित्रांनो त्याला आपण ऋणपूर्णांक संख्या असे म्हणतो. म्हणजे धनपूर्णांक संख्या आणि ऋणपूर्णांक संख्या आणि इथं मध्ये बरोबर शून्य आहे, यालाच आपण काय म्हणतो की पूर्णांक संख्या असं म्हणतो. तर बघा, आता धनपूर्णांक संख्या आणि ऋणपूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार करण्यासाठी नेमकी चिन्ह कशी कशी वापरायची असतात ते आपण पहिल्यांदा नियम पाहूया आणि मग आपण काही एक्झाम्पल बघूया. बघा मित्रांनो, पहिल्यांदा याचे रूल्स काय काय आहेत बघू आपण. बेरीज आणि वजाबाकीला जे रूल्स होते तेच याचे पण आहेत. बघा, आता जेव्हा सेम सेम चिन्ह असतात मित्रांनो, जेव्हा प्लस प्लस, जेव्हा धन धन चिन्ह असतं तेव्हा आपलं उत्तर धनसंख्याच येणार आहे. म्हणजे जे उत्तर येणार आहे त्या त्या संख्येच्या पुढे आपण धन लिहू शकतो किंवा फक्त संख्या लिहू शकतो. जेव्हा समान चिन्ह असतं तेव्हा त्याला आपण धनच लिहू शकतो. म्हणजे जेव्हा अधिक अधिक असतं तेव्हा त्याचं उत्तर अधिकच येतं. म्हणजे बघा, आता इथं समजा अधिक 5 आहे आणि इकडं पण अधिक 5 आहे. अधिक 5 आणि अधिक 5 काय होणार, म्हणजे धन 5 आणि धन 5 काय होणार आहे तर 10 होणार आहे. तर इथं मित्रांनो आपण अधिक लिहू पण शकतो किंवा नाही लिहिलं तरी पण चालेल. जरी नाही लिहिलं तरी आपण याचं वाचन हा म्हणजे धन 10 असंच करतो. फक्त इथं हे लक्षात ठेवायचं आहे. बघा, आता इथं समजा जेव्हा वजा वजा चिन्ह असतं, म्हणजे जेव्हा फक्त लक्षात ठेवायचं सेम सेम चिन्ह असतं तेव्हा उत्तर धनच येणार आहे. इथं पण सेम आहे, इथं पण सेम आहे. जेव्हा धन धन असतं तेव्हा उत्तर पण धन येणार आहे. जेव्हा ऋण ऋण चिन्ह असतं तेव्हा उत्तर धनच येणार आहे. आता फक्त जर चिन्ह वेगवेगळं असेल तर बघा, जेव्हा धन आणि जेव्हा ऋण आणि धन असतं तेव्हा उत्तर ऋणच येतं.
म्हणजे चिन्ह जेव्हा वेगवेगळं असतं तेव्हा आपलं उत्तर ऋण येतं आणि जेव्हा इकडं पण जर वेगवेगळं असतं, धन आणि ऋण असतं, तेव्हा पण आपलं उत्तर ऋणच येतं. काही अवघड नाही मित्रांनो. जेव्हा चिन्ह सेम सेम असतात तेव्हा धन उत्तर येतं, जेव्हा चिन्ह वेगवेगळी असतात तेव्हा ऋण उत्तर येतं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, बाकीचं काहीही अवघड नाही. आता आपण एक गुणाकार करून बघू. बघा, समजा आता संख्या आहे ऋण 9 गुणिले ऋण 5. बघा आता या संख्येचा गुणाकार करायचा आपल्याला मित्रांनो. ऋण 9 आणि ऋण 5 याचा आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर बघा, 9चा पाढा 5 पर्यंत म्हणा किंवा 5चा पाढा 9 पर्यंत म्हणा, जे उत्तर येईल ते लिहायचं. बघा, 9 5 येतात 45 मित्रांनो. त्याला आता चिन्ह कोणतं द्यायचं? तर ऋण ऋण काय होतं नेहमी? ऋण ऋण धन येते मित्रांनो. त्यामुळे इथं आपल्याला अधिक लिहायची काही गरज नसते. जरी नाही अधिक लिहिलं आपण तरी आपण याचं वाचन धन 45 असं सुद्धा करू शकतो. एकदम सोपं आहे. जेव्हा ऋण ऋण चिन्ह असतं तेव्हा उत्तर धन येतं. आता बघूया आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघू मित्रांनो. बघा आता इथं धन 2 आहे गुणिले, किंवा इथं नाही लिहिलं तरी चालतं मित्रांनो, फक्त जरी 2 लिहिलं तरी आपल्याला समजतं की हे धन 2 आहे आणि इकडे समजा 5 आहे. जेव्हा चिन्ह नसतं तेव्हा समजायचं की ही संख्या धन आहे. धन 2 गुणिले धन 5, 2चा पाढा 5 पर्यंत म्हणा, बे पंचे 10. जेव्हा दोन संख्या धन धन असतात तेव्हा उत्तर पण धनच येतं. म्हणजे इथं चिन्ह लिहिलं तरी चालतं धनाचं किंवा नाही लिहिलं तरी चालतं मित्रांनो, याचं उत्तर 10च येणार आहे. बघा आता इथं 0 गुणिले ऋण 0 4 ही संख्या आहे मित्रांनो. म्हणजे इकडं धन आहे आणि इकडं ऋण आहे, पण फक्त लक्षात एवढं ठेवायचं, जेव्हा शून्य असतो गुणाकारामध्ये, जेव्हा शून्य असतो गुणाकारामध्ये तेव्हा त्याचं उत्तर मित्रांनो शून्यच येतं. हे आपल्याला माहितीच आहे. जेव्हा गुणाकारामध्ये शून्य येतं तेव्हा त्याचं उत्तर शून्यच येतं नेहमी. पण ते शून्य जेव्हा येतं तेव्हा तिथं कोणतं चिन्ह द्यायचं हे विचारात घ्यायचं नाही, कारण शून्य ही संख्या धनही नाही आणि ऋणही नाही. त्यामुळे जेव्हा अशी संख्या असते त्यावेळी चिन्ह इथं कोणतं पण असू दे मित्रांनो, जेव्हा शून्य संख्या असते गुणाकारामध्ये तेव्हा चिन्ह कोणतंही असू दे त्याचं उत्तर फक्त शून्य लिहायचं, कारण त्याच्या पुढं आपल्याला कोणतंही चिन्ह द्यायचं नसतं, कारण शून्य ही संख्या धनही नसते आणि ऋणही नसते. तर बघा तुम्हाला समजलं हे शून्याचं. चला आता बघा पुढचे एक्झाम्पल बघू आपण. ऋण 124 गुणिले ऋण 1 आहे मित्रांनो. तर ऋण ऋण नेहमी काय होतं? धन होतं मित्रांनो. इथं ऋण आहे, इथं ऋण आहे, ऋण ऋण नेहमी धन होतं. 124 एके 124.
124 एके 124. इथं कोणतंही चिन्ह द्यायची गरज नाहीये. जरी अधिक दिलं तरी चालेल किंवा नाही दिलं तरी चालेल. धन 124 असं त्याचं उत्तर येणार आहे. तर बघा आता इथं ऋण 12 गुणिले धन 7 आहे. इकडं ऋण आणि धन हे चिन्ह दिलेलं आहे आपल्याला. मग आता ऋण आणि धन असल्यावर काय होतं मित्रांनो? ऋण आणि धन असल्यावर कायम ऋण उत्तर येतं आपलं. 12 सत्ते येतात 84, 12 सत्ते येतात 84. जेव्हा वेगवेगळी चिन्हे असतात तेव्हा कायम इथं ऋण चिन्ह द्यायचं असतं, हे विसरायचं नाही मित्रांनो. आता आपण तुम्हाला जर हे पण नसेल समजलं तर नेक्स्ट एक्झाम्पल बघू आपण. बघा मित्रांनो, थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेतलेलं आहे. अशीही काही उदाहरणे तुम्हाला परीक्षेला येतात मित्रांनो. बघा आता ही पूर्ण संख्या आहे आणि ही जी संख्या असते तो अपूर्णांक असतो मित्रांनो. तर बघा आता या संख्येला कसा भाग द्यायचा असतो. जेव्हा पूर्णांकाची ही संख्या असते तेव्हा जो छेद आहे मित्रांनो तो छेद आहे तसा लिहायचा. जे 3 आहे तो छेद आहे तसा लिहायचा. इथं ऋण संख्या आहे, इथं धन संख्या आहे. ऋण आणि धन नेहमी ऋण होतात. तर बघा 8 एके 8 या पूर्ण संख्येने फक्त काय करायचं आहे, अंशाला गुणायचं आहे. इथं वर कोणतीही संख्या असू दे, या पूर्ण संख्येनं फक्त अंशाला गुणायचं असतं. 8 एके 8. ओके, तर आता इथे चिन्ह कोणतं येणार आहे मित्रांनो? ऋण आणि धन नेहमी ऋण चिन्ह येतं आणि जेव्हा चिन्ह द्यायचं असतं आपल्याला तेव्हा खाली छेदामध्ये द्यायचं नाही, तर वर अंशामध्ये चिन्ह द्यायचं असतं. तर बघा आता इथं आता वेगळं एक्झाम्पल आहे. ऋण 3 गुणिले ऋण 3 गुणिले ऋण 3. तर या संख्यांचा गुणाकार कसा करायचा? तर एकदम तिघांचा गुणाकार नाही करायचा मित्रांनो. जर तुम्ही आता म्हणत असाल इथं ऋण ऋण चिन्ह आहे तर उत्तरामध्ये धन चिन्ह येऊ शकतं, कारण ऋण ऋण नेहमी धन येतं. पण असं करून नाही चालणार आपल्याला. एकदम तीन संख्यांचा गुणाकार नाही करायचा आपल्याला. पहिल्यांदा या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला आणि याचं जे उत्तर येतं त्यामध्ये ही संख्या ऍड करायची आहे फक्त. बघा जेव्हा इथं किती पण संख्या मग पुढे असू दे, किती पण संख्या पुढे असू दे, जेव्हा इथं ऋण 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 येतं तेव्हा तुम्ही तिथं चुकाल मित्रांनो, की जेव्हा ऋण ऋण येतं मग याचं उत्तर धन येणार, असं करायचं नाही. पहिल्यांदा या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आपल्याला. बघा 3 त्रिक होतात 9 मित्रांनो. तर इथं ऋण ऋण काय आहे, धन आहे मित्रांनो. तुम्हाला समजावं म्हणजे चिन्ह द्यायला लागले मी, धन ऋण ऋण धन होतं, 3 त्रिक 9, त्याला गुणिले काय करायचं आहे, ही संख्या घ्यायची आहे ऋण 3. बघा आता इथं काय झालं, धन आणि ऋण ही संख्या आलेली आहे. तर धन आणि ऋण नेहमी काय होतं, ऋण होतं. आता 9चा पाढा 3 पर्यंत म्हणा, 9 त्रिक होतात 27 मित्रांनो, आणि इथं चिन्ह द्यायचं आहे आपल्याला ऋण. बघा आपण काय केलं, जेव्हा इथं तीन संख्या होत्या तेव्हा त्यातल्या आपण दोन संख्यांचा गुणाकार केला, त्याचं चिन्ह आपण इथं मायनस धन ऋण ऋण आहे, इथं आपण धन घेतलं आणि इकडं ती संख्या ऍड केली उत्तरामध्ये, मग इथं धन आणि ऋण ही संख्या आली. धन ही ऋण संख्या आल्यामुळे आपण खाली ऋण 27 घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला जर नसेल समजलं तर आपण असलंच आणखीन एक एक्झाम्पल बघूया. बघा आता थोडंसं वेगळं उदाहरण, म्हणजे त्यातलंच उदाहरण आहे पण थोडंसं वेगळं आहे मित्रांनो. असं पण एक्झाम्पल तुम्हाला एक्झामला येऊ शकतं. ऋण 2 ही संख्या 5 वेळा घेऊन गुणाकार केल्यास उत्तरात कोणते चिन्ह येईल? तर बघा मित्रांनो, ऋण 2 ही संख्या 5 वेळा घ्यायची आपल्याला. किती वेळा घ्यायची आहे? 5 वेळा आहे. बघा, ऋण 2 गुणिले ऋण 2 गुणिले ऋण 2 गुणिले ऋण 2 आणि गुणिले ऋण 2. संख्या आपण किती वेळा घेतली मित्रांनो? 5 वेळा घेतली. तर संख्या कितीही वेळा येऊ दे, फक्त बघायचं, दोन दोन संख्यांचे गट करायचे मित्रांनो, दोन दोन संख्यांचे गट करायचे. आता ही ऋण ऋण संख्या आहे, ही धन संख्या होईल. बघा, बेदोनी होतात 4, ऋण ऋण धन होईल, आपण इथे चिन्ह देऊ धन गुणिले, इकडं बघा आता इकडं पण ऋण ऋण आहे मित्रांनो. आता बघा बेदोनी होतात 4 मित्रांनो. आता इथं ऋण ऋण आहे, ती पण संख्या धन झाली, ती पण संख्या काय झाली? धन झालेली आहे. इथं बघा धन धन झालेली आहे. आता पहिल्यांदा आपण या दोन्हींचा करू गुणाकार. इथं आपण लिहू, इथं या दोन्हींचा करू गुणाकार. चारी चोक होतात 16. तर बघा धन धन नेहमी धनच असतं, इथं आपण धन चिन्ह देऊन ठेवू. गुणिले ही संख्या राहिलेली आहे, तर त्याला आपण त्याचा गुणाकार करू. बघा आता उत्तरामध्ये इथं धन आहे, इथं ऋण आहे, धन आणि ऋण नेहमी ऋण होतो. 16 दोन्ही होतात 32 मित्रांनो. इथं चिन्ह द्यावं लागेल आपल्याला ऋण संख्येचं. तर बघा जरी ऋण ऋण संख्या असली तर त्याचं उत्तर धन येणार नाही, जर ती संख्या विषम संख्येच्या पटीतली असेल तर. त्यामुळे त्याचं उत्तर आपल्याला ऋण संख्या आलेली आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला किती पण संख्या देऊ दे, त्या संख्या जर सम संख्येच्या पटीतल्या असतील तर तुमचं उत्तर धन येणार आहे. आणि जर दिलेल्या प्रश्नामध्ये जर ती संख्या विषम संख्येच्या पटीतली असली तर ते उत्तर ऋण येणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा. बघा तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, चिन्ह सेम सेम असतात तेव्हा त्याचं उत्तर धन येतं आणि जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं तेव्हा त्याचं उत्तर ऋण येतं. फक्त इथे एवढं लक्षात ठेवायचं आहे.
काहीही अवघड नाही आहे. अशा प्रकारे आपण धन आणि ऋण संख्यांचा गुणाकार पाहिलेला आहे. आता आपण भागाकार कसा करायचा ते थोडक्यात पाहूया. बघा आता मित्रांनो, आपण धन आणि ऋण संख्यांचा भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. बघा इथं ऋण 75 आहे भागिले ऋण 15 आहे. बघा इथं पण तोच नियम आहे, जो गुणाकारला नियम आहे तोच भागाकारला पण नियम आहे. जेव्हा संख्या धन धन असते तेव्हा उत्तर धन येतं, जेव्हा संख्या ऋण ऋण असते तेव्हा उत्तर धन येतं, जेव्हा संख्या ऋण आणि धन असते तेव्हा उत्तर ऋण येतं आणि जेव्हा संख्या धन आणि ऋण असते तेव्हा आपलं उत्तर ऋण येतं. तर बघा आता इथं पण सेम तेच करायचंय आपल्याला. इथं ऋण ऋण आहे, उत्तर आपलं धन येणार आहे. तर बघा आता 75 भागिले 15 आहे, ऋण 75 भागिले ऋण 15. बघा आता 15ने 75ला भाग घालवायचा आपल्याला. 15 एके 15, 15 पाचा 75. आता बघा इथं ऋण ऋण काय होणार आहे, धन होणार आहे. त्यामुळे या 5च्या समोर आपल्याला कोणतंही चिन्ह द्यायचं नाही. याचं उत्तर धन 5 आलेलं आहे. तर बघा आता तुम्हाला जर हे समजलं असेल तर आपण हे उदाहरण बघूया. ऋण 68 भागिले 17. तुम्हाला आता समजलं असेल मित्रांनो, आपण मगापासून भरपूर उदाहरणं सोडवलेली आहेत. बघा तुम्हाला हे पण समजलं असेल. तर बघा आता ऋण 68 आणि धन 17 आहे, ऋण 68 आणि धन 17 आहे मित्रांनो. तर बघा आता काय करायचं आपल्याला, 17ने 68ला भाग घालवायचा आहे. तर बघा 17च्या पाड्यामध्ये 68 आहे का बघायचं. 17 एके 17, 17 चोक 68. तर बघा याचं उत्तर ऋण 4. याला छेद 1 आहे मित्रांनो, जरी नाही लिहिला छेद तरी चालतो आपल्याला, फक्त ऋण 4 असं याचं उत्तर आहे. म्हणजे जेव्हा छेदामध्ये 1 असतं तेव्हा जरी आपण छेद नाही लिहिला तरी चालतो, फक्त ही संख्या लिहायची आहे. तर उत्तर आपलं काय आलेलं आहे, ऋण 4 आलेलं आहे. कारण ही संख्या ऋण आणि धन आहे त्यामुळे आपलं उत्तर ऋण आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो आपण धनसंख्या व ऋणसंख्या ऋणपूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण असेच पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.